नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या sonu pawar information योजना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राज्यामध्ये अनेक जिल्हा परिषदेच्या मार्फत ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने योजना राबवण्यास सुरुवात झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीनं ज्या योजना सुरू आहेत या योजनेची माहिती बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कोणकोणत्या योजना पात्र आणि गरजू लाभार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या आहेत याबाबतची सविस्तर माहिती पुढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्या या यूट्यूब चॅनलवरती योजनेसंदर्भातील जे काही महत्त्वाचे अपडेट असतील ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला तर मग आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, तुम्ही पाहता स्क्रीनवरती जिल्हा परिषद पुणे. जिल्हा परिषद पुणे अंतर्गत ज्या ऑनलाईन पद्धतीनं योजना सुरू झालेल्या आहे याबाबतची माहिती आपण या स्क्रीनवरती आता बघणार आहोत. मित्रांनो, या वेबसाईटची जी लिंक आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येणार आहेत. या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला जिल्हा परिषद पुणे मार्फत ज्या काही योजना सुरू आहेत याबाबतची सविस्तर माहिती या ठिकाणी दाखवली जाणार आहे. प्रत्येक योजना आणि विभागासाठी किती अर्ज आले आहेत, अर्जाचा कालावधी काय आहे, अशी माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. मित्रांनो, उजव्या कोपऱ्यामध्ये ज्या तीन रेषा दिसत आहे या तीन रेषेला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन माहिती पेज ओपन झालेले दिसेल. यामध्ये मुखपृष्ठ, अर्जदार, विविध योजनेची माहिती. आता या ठिकाणी आपल्याला जिल्हा परिषद पुणे अंतर्गत ज्या योजना सुरू आहेत याची माहिती बघायची असल्यामुळे विविध योजनेची माहिती या पर्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर कृषी विभाग असेल, समाज कल्याण, महिला व बाल विकास विभाग, दिव्यांग कल्याण विभाग, पशुसंवर्धन विभाग असे जिल्हा परिषद अंतर्गतील एकूण 6 विभागाचे नाव तुम्हाला या ठिकाणी दाखवले जाणार आहे. यामध्ये आपण क्रमाक्रमाने प्रत्येक विभागामध्ये कोणती योजना सुरू आहे याबाबतची माहिती घेणार आहोत. त्यामुळे आता सुरुवातीला कृषी विभागावरती आपल्याला टच करायचं आहे. कृषी विभागावरती टच केल्यानंतर आपल्यासमोर कृषी विभागामार्फत जी योजना सुरू आहे त्या योजनेचं नाव आणि पेज ओपन झालेलं आपल्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, कृषी विभागामार्फत जी योजना सुरू आहे त्या योजनेचं नाव तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे. 75% अनुदानावर शेतकऱ्यांना साहित्य पुरवणे ही योजना ऑनलाईन पद्धतीनं जिल्हा परिषद पुण्याच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याबाबतची माहितीसुद्धा आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि ती माहिती तुम्ही आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी बघत आहे. आता यामध्ये तुम्हाला 75% अनुदानामध्ये जे साहित्य खरेदी करण्यासाठी सांगितले जाणार आहे त्याचीसुद्धा यादी तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर दिसणार आहे, जी तुम्ही आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी तुम्हाला मी दाखवत आहे. पुढं आहे समाज कल्याण विभागाच्या विविध योजना. या विभागामध्ये जी योजना सध्या जिल्हा परिषद पुण्याच्या माध्यमातून सुरू आहे त्याचीसुद्धा माहिती आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये जिल्हा परिषद 20% निधी योजनेअंतर्गत 100% अनुदानावर साहित्यांचा लाभ घेण्यासाठी योजना या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, सविस्तर अशी माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नंबर 2 आहे मागासवर्गीय व 5% दिव्यांग निधी 20% योजना अंतर्गत 100% अनुदानावर यशवंत घरकुलाचा लाभ देण्याकरिता या ठिकाणी सुद्धा अर्ज मागवण्यात आलेला आहे. आणि ह्या ज्या योजना आहेत समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून जिल्हा परिषद पुणे अंतर्गत सुरू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ह्या ज्या काही योजनेची माहिती मी तुम्हाला देत आहे या सर्व योजनेची ऑनलाईन पद्धतीनं अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण ज्या योजना ऑनलाईन पद्धतीनं पुणे जिल्हा परिषद अंतर्गत सुरू झालेल्या आहेत यांची माहिती बघणार आहोत आणि पुढील व्हिडिओमध्ये प्रत्येक योजनेकरिता अर्ज कसा करायचा, अर्ज करताना महत्त्वाच्या गोष्टी, लागणारे कागदपत्र याबाबतची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. कोणत्या योजना सुरू झालेल्या आहेत, तुम्ही या योजनेमध्ये पात्र आहात का बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा जो अपडेट आहे ते तुम्हाला तात्काळ मिळेल. आता आहे महिला व बाल विकास विभागाच्या योजना. यामध्ये तुम्ही बघू शकता डॉक्टर कमला सोहानी योजना, मुलींना व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण घेण्यासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देणे, ग्रामीण भागातील मुलींना व महिलांना रोजगार मिळवण्याच्या दृष्टीने ग्रामीण भागातील मुलींना व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण घेण्यासाठी थेट DBTच्या माध्यमातून पात्र गरजू ज्या महिला आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये या योजनेअंतर्गत जो काही निधी जिल्हा परिषद पुणेच्या माध्यमातून ठरवून दिलेला असेल तो निधी तुम्हाला DBTच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. म्हणजेच महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी पात्र असणाऱ्या महिलांकरिता योजना सुरू झालेल्या आहेत. आता आहे दिव्यांग कल्याण विभागाच्या योजना. अपंग बांधवांसाठी सुद्धा जिल्हा परिषद पुणे अंतर्गत योजना सुरू झालेली आहे आणि त्या योजनेची माहिती आपल्या स्क्रीनवरती तुम्हाला ठिकाणी दिसत आहे. योजनेचं नाव आहे अतितीव्र दिव्यांग, मतिमंद, बहुविकलांग, अंध, मूकबधीर लाभार्थ्यांना निर्वाह भत्ता देण्याची वैयक्तिक योजना. म्हणजेच अपंग जे बांधव आहेत त्यांना वैयक्तिक स्वतः त्यांच्या उदरनिर्वाहासाठी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून पुणे यांनी वैयक्तिक लाभाची योजना दिव्यांग बांधवाकरिता सुरू केलेली आहे. आता या सर्व योजनेसाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्र कोणते लागणार आहेत याची माहिती मी मागे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी अपडेट देणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषद पुणे अंतर्गत ज्या काही योजना ऑनलाईन पद्धतीनं सुरू झालेल्या आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पुणे जिल्हा परिषद मार्फत विविध योजना ऑनलाईन सध्या सुरू झालेल्या आहेत. या योजना कोणत्या आहेत, तुम्हाला योजनेच्या माध्यमातून किती लाभ मिळणार आहे, या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता आणि तुमच्या ओळखीच्या लोकांपर्यंत ही माहिती पोचू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण अर्ज प्रत्यक्षात कसा करायचा स्टेप बाय स्टेप व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून पुढील ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करण्याचा जो व्हिडिओ आहे त्याची माहिती तुम्हाला लवकर मिळेल. तोपर्यंत थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.